अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
आज नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी हुपरीच्या श्री अंबाबाई देवीची गजेंद्र मोक्ष लक्ष्मी देवीच्या रूपात पूजा बांधण्यात आली आहे.
नवरात्रीनिमित्त हातकणंगले तालुक्यातील हुपरीच्या श्री अंबाबाई देवीची दररोज वेगवेगळ्या रूपात पूजा बांधण्यात येत आहे. आज तिसऱ्या दिवशी श्री अंबाबाई देवीची गजेंद्र मोक्ष लक्ष्मी देवीच्या रूपात पूजा बांधण्यात आली आहे. श्री भागवत पुराणात एक कथा आहे, त्यामध्ये गजेंद्र नावाच्या हत्तीला भगवती देवीच्या कृपेने मोक्ष व मुक्ती मिळाल्याची कथा आहे. पूर्वजन्मी गजेंद्र हा इंद्रधन धर्म नावाचा राजा होता. त्याने वनामध्ये तप करताना ऋषीचा अपमान केल्याने हत्तीचे रूप मिळाले. त्याचबरोबर एक हुहू नावाचा गंधर्व शापामुळे मगर झाला होता. एकदा गजेंद्र नावाचा हत्ती तलावामध्ये स्नान करीत होता. त्यावेळी मगरीने त्याचा पाय पकडला. दीर्घकाळ संघर्ष झाला, पण गजेंद्राची शक्ती कमी पडली. असह्य झाल्यावर गजेंद्र यांनी आद्यशक्ती महालक्ष्मी गजेंद्र लक्ष्मी देवी यांना वंदन केले. त्याने कमल फूल उचलून आकाशाकडे अर्पण केले व भगवान विष्णूचा धावा केला. गजेंद्राचा अर्थ आवाज ऐकून श्री विष्णू गरुडावर आरूढ झाले. त्यासोबत श्री महालक्ष्मी देवीही प्रकट झाल्या. भगवान विष्णूंनी सुदर्शन चक्राने मगरीचा वध करून गजेंद्राला मुक्त केले. त्यावेळी देवीला गजेंद्र लक्ष्मी असे संबोधले गेले. गजेंद्र लक्ष्मी ही देवी श्री लक्ष्मीचे रूप असून गजेंद्राच्या संकटमोचन स्वरूपात पूजली जाते. ही देवी धन, ऐश्वर्य, संकटमोचन व मोक्षप्रदायिनी मानली जाते. आजची पूजा श्री पूजक श्री राजेश दत्तात्रय स्वामी गुरव, श्री पवन राजेश स्वामी गुरव, कुमारदर्शन राजेश स्वामी गुरव व श्री राजेंद्र बेनाडीकर यांनी बांधली आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.